आम्ही 15 ऑगस्टला 8:15 वाजता झेंडा वंदन इंदिरा भवन इथे करणार. त्याच्यासाठी आमचं बलिदान गेला तरी आम्ही ते देण्यासाठी तत्पर आहे.
नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
संघर्ष करावा लागला तरी इंदिरा भवन या ठिकाणी ध्वजारोहण करणार, अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांची ठाम भूमिका. शिवसेनेत गेलेले अंबरनाथ शहरातील काँग्रेस पदाधिकारी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांचे नाव वगळता शिवसेनेच्या बॅनरवर असलेल्या काही जुन्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पक्ष कार्यालय इंदिरा भवन या ठिकाणी 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येणार असल्याचे पत्रक सोशल मीडियावर व्हायरल केले आहे. यामुळे शहरात काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. ते दूर करण्यासाठी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष कृष्ण रसाळ पाटील यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यामध्ये आपण शहराध्यक्ष या नात्याने पक्ष कार्यालय इंदिरा भवन येथे ध्वजारोहण करणार, त्याकरिता संघर्ष करावा लागला तरी करू, अशी ठाम भूमिका रसाळ यांनी घेतली आहे. शहराध्यक्ष या नात्याने रसाळ यांनीच पक्ष कार्यालयात स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण करावा असे पक्षश्रेष्ठींनी पत्र दिले आहे. या संदर्भात कृष्ण रसाळ पाटील यांनी अंबरनाथ पोलीस ठाण्यात कळविले आहे.
अंबरनाथ शहराचं अध्यक्ष या नात्याने 15 ऑगस्टचा जो झेंडा आम्ही फडकवण्यासाठी इंदिरा भवनची जी निवड केलेली आहे, तो इंदिरा भवन हे गेल्या 50 वर्षापासून काँग्रेस पक्षाची प्रॉपर्टी आहे. त्या प्रॉपर्टीवर केअरटेकर म्हणून एखाद्या शहर अध्यक्षाचं नाव असतो. तो केअरटेकर म्हणून त्यांनी जो केअरटेकर होता त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि गेल्या 2.5-3 महिन्यापासून मी शहर अध्यक्ष या नात्याने काम पाहत आहे आणि त्याची जी थकबाकी होती 9,35,630 रुपये, ती थकबाकीमध्ये मी 4 लाखाचा चेक या शुक्रवारी नगरपालिकेने मंजूर केला आणि तो पास केला. त्याची पास झाल्यानंतर ती प्रक्रिया आहे नाव चढवण्याची, शहर अध्यक्ष केअरटेकर म्हणून असतो, ती प्रक्रिया त्यांची एकदा 8 दिवसात होणार आणि त्या अनुषंगाने शहर अध्यक्ष या नात्याने मला प्रदेशाने नानाभाऊ पटोलेंनी पत्र दिलेलं आहे की झेंडावंदन शहर अध्यक्ष या नात्याने कृष्णा रसाळ पाटील यांनी करावा असं मला पत्र दिलेलं आहे. आणि पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे शिंदे गटाचे काही कार्यकर्ते आहेत ते अंबरनाथ शहरामध्ये गढूळ वातावरण करत आहे आणि काँग्रेस पक्षाची नाचक्की करत आहे किंवा काँग्रेस पक्षाला चांगले दिवस येत असताना हे विघ्न संतोषी लोक इतर पक्षाला धरून आमच्या काँग्रेस पक्षाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना आम्ही असं उत्तर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून असं उत्तर देऊ शकतो, आम्ही 15 ऑगस्टला 8:15 वाजता झेंडा वंदन इंदिरा भवन इथे करणार. त्याच्यासाठी आमचं बलिदान गेला तरी आम्ही ते देण्यासाठी तत्पर आहे.
पक्ष कार्यालयाची मागील थकबाकी 9 लाख रुपये असल्याने ते आता भरण्यात आले असून लवकरच केअरटेकर म्हणून आपले नाव या मालमत्तेवर पालिका दप्तरी नोंद होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी रोहित कुमार प्रजापती, अनिता प्रजापती, गोपाल राय, राजेंद्र मिश्रा, अब्दुल गनी, सायरा सय्यद, नंदकुमार देवडे, शोभा बांगरे, अनिता माने आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.